नमस्कार, माझा इंडिया न्यूज. पुणे महानगरपालिकेच्या कनिष्ठ अभियंता या पदासाठी होणाऱ्या परीक्षेचा बोजवारा उडाल्याचं पाहायला मिळत आहे. अक्षरशः त्या विद्यार्थ्यांनी आपल्या काही तक्रारीच आयुक्तांकडे दाखवल्या आहेत. नेमक्या काय तक्रारी आहेत, तर काही ठिकाणी परीक्षा केंद्रावरती बेकायदा परीक्षा केंद्रावरती होणारा गैरप्रकार रोखण्यासाठी या विद्यार्थ्यांचं काय म्हणणं आहे पाहूया.
त्या जागेसाठी परीक्षा ही 25 तारखेला योजली आहे. या येणाऱ्या 25 तारखेला इथं जे सगळे विद्यार्थी जमलेले आहेत ते सर्व इंजिनियर्स आहेत. ते सगळे इथे या मागणीसाठी म्हणले की त्यांना परीक्षेत पारदर्शकता हवी आहे. म्हणजे आज तुम्ही बघत आलात की 10 वाजलेत रात्रीचे, काल सकाळी 10 वाजल्यापासून म्हणजे आज जवळपास 48 घंट्यापासून विद्यार्थी इथं बसून आहेत. हे आंदोलन उठवण्यासाठी इथं पोलीस फाटा आलेला आहे. पोलीस फाटा सुद्धा कॅमेरा तुम्ही दाखवला पाहिजे, दाखवण्यात आलेला आहे. आणि सर्वात महत्वाची मुख्य बाकी पारदर्शक एक्झाम म्हणजे काय, जे पुणे महानगरपालिकेने जे IBPS कंपनीला टेंडर दिलेलं आहे त्या कंपनीने जे केंद्र निवडलेले आहेत ते केंद्र जे आहेत ते कॉपी सेंटर म्हणून प्रसिद्ध असलेले आहेत. त्या केंद्रांवर अक्षरशः FIR झालेले आहेत. FIR झालेले आमच्या जो पूर्ण त्याचे आमच्या जो दस्तावेज आहे त्या सगळ्या दस्तावेजमध्ये त्याचे FIR आहेत. त्या परीक्षा केंद्रावर FIR झालेले आहेत, चुकीच्या घटना घडलेल्या आहेत. आम्हाला तिथं परीक्षा नको आहेत. आमची परीक्षा आम्हाला शासन मान्य TCS ion हे जे शासन मान्य केंद्र आहे, सेंटर आहे, त्या सेंटरवर आमची साधी आणि सोपी मागणी आहे की आमच्या परीक्षा या त्या शासन मान्य केंद्रावर व्हाव्यात. जशा बाकीच्या म्हणजे वेगवेगळ्या परीक्षा मागच्या एका वर्षात 80-80 हजार विद्यार्थ्यांच्या परीक्षा त्या TCS ion सेंटरवर कंडक्ट झालेले आहेत. मग ते कंडक्ट झालेले असताना पारदर्शकपणे पुणे महानगरपालिकेची जी परीक्षा होती ती तुम्हाला प्रायव्हेट आणि चिटिंग सेंटरवरच का घ्यायची आहे? तर याच्याबाबत चिटिंग सेंटर याच्यासाठी घ्यायची आहे का की या जागा मॅनेज आहेत, तर त्याबाबत उत्तर एकतर द्यावं पुणे महानगरपालिकेने. नाही तर आम्हाला जी पेपरमध्ये पूर्ण आणि पूर्णपणे पारदर्शकता हवी आहे, ती परीक्षा ही TCS ion केंद्रावरच झाली पाहिजे. आम्ही ते झाल्याशिवाय इथं कोणी आलं, तुम्ही किती पोलीसवाले पाठवले, तुम्ही काही केलं, असे काय आहे, असं मग जागेची बोलीच लावा ना. तुम्हाला जर असे मॅनेज जागा करायच्या असल्या तर जागेची समोर बोलीच लावा, कशाला तुम्ही हे तरी करताय? तर एक तर पारदर्शक एक्झाम घ्या, त्याच्याशिवाय आम्ही इथं कोणी उठणार नाही. ही आमची साधी आणि सोपी आणि एकच मागणी आहे.
तर या संदर्भात तुम्ही शासनाशी बोलले का, त्यांचा काय रिप्लाय आला तुम्हाला?
3 दिवस झालं आमचं त्यांच्याशी बोलणं झालंय आणि ते म्हणतात की नाही आम्ही पारदर्शक घेऊ. अहो मला सांगा, FIR फाटलेल्या सेंटरवर कशी पारदर्शक एक्झाम तुम्ही घेणार आहेत? तुमचं म्हणणं आहे, आता तुम्हाला काय काय सेंटर मी दाखवतो, अक्षरशः फोटो काढून दाखवा, काय काय सेंटर मी दाखवतो. अक्षर गाईच्या गोठ्याच्या बाजूला सेंटर आहेत, त्या सेंटर जवळपास ते सेंटर आहेत ना, हे बघा हे सेंटर जवळपास 20-20 किलोमीटर दूर सेंटर आहे शहरापासून. त्या सेंटर मध्ये गावात काही दुसऱ्या चांगल्या शाळा आणि कॉलेजेस नव्हते का? तुम्ही 20-20 30-30 किलोमीटर दूर सेंटर ठेवले. तर याचं कारण एक तर पुणे महानगरपालिकेच्या प्रशासनाने द्यावं, नाही तर मुलांना पारदर्शक परीक्षा व्हावी यासाठी त्या परीक्षा या TCS ion या शासन मान्य सेंटरवरच झाली पाहिजे.
तर यापुढे तुमचं काय कदम असेल, काय करणार तुम्ही?
नाही, आम्ही शेवटपर्यंत इथं थांबू आणि आम्ही सगळ्या शासनाला, शासनामधल्या सर्व यंत्रणेला या महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या सर्व अधिकाऱ्यांना, सर्व नेत्यांना, महाराष्ट्राच्या आणि देशाच्या आम्ही मागणी घालतोय की मुलं पारदर्शकता मागतायत, मुलं तुमच्याकडून पैसे मागत नाहीयेत, मुलं तुमच्याकडून वेळ मागत नाहीत.
महाराष्ट्रामध्ये कुठल्या राजकीय नेत्यांचा तुम्हाला काही संदेश वगैरे आला का आतापर्यंत?
हा, म्हणजे सगळे मुलं सगळ्यांशी बोलतायत, म्हणजे सगळ्यांशी आमचं बोलणं होतंय.
तुमचा संवाद झालेला आहे?
तर सगळे असं म्हणतात की आम्ही प्रयत्न करतोय, आम्ही आयुक्तांना बोलतोय, आम्ही उपायुक्तांना बोलतोय, आमचं बोलणं होतंय, पण कोणताही तोडगा अजून आम्हाला निघालेला नाहीये. सरकारने कोणताही तोडगा अजून आम्हाला दिला नाही.
एक्झाम तब्बल 2 दिवसानंतरच आहे, तर कधीपर्यंत होणार काय अशी काही कोणी सांगितले तुम्हाला? कोणा संघर्ष झालंय?
नाही, आम्ही काल जवळपास 3 आमच्या आयुक्तांसोबत बैठका झाल्या. आज पण सकाळपासून उपायुक्तांसोबत आमची एक बैठक झाली आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की आम्ही काळजी घेऊ, आम्ही विद्यार्थ्यांचं म्हणणं. परत त्यांनी काय सांगितलं आम्हाला की बाबा चिटिंग सेंटर जे असतील ते चिटिंग सेंटर आम्ही बॅन करू. पण एक तारखेच्या पहिले पण मुलं जे आंदोलनाला बसले होते तेव्हा पण मुलांनी चिटिंग सेंटरची लिस्ट त्यांना दिलेली होती, पण पुन्हा ते चिटिंग सेंटर मुलांना आलेले होते याच्या हॉल तिकीटमध्ये. तर तेच चालू आहे त्यांचं की आम्ही सांगू कळू, दुसरं काही नाही.
आता जी तुम्ही आयुक्तांशी बोलले त्यांचा शब्द काय आला?
की कळू आम्ही मुलांचा, आम्ही पारदर्शक करायचा प्रयत्न करू, आम्ही कळू. पण आमचं म्हणणं आहे की पारदर्शक करायचे मग शासन मान्य जिथं 100% हमी आहे, पण तिथंच का शिफ्ट होत नाहीये एक्झाम?
आणि तुम्हाला न सूचना देता ते तारीख डिक्लेअर केली, काय तुम्हाला काय नोटीस वगैरे काय कल्पना काय नाही?
काहीच कल्पना होती. आणि याच्यात दुसरी एक मुद्दा मांडायचा मला असं महत्वाचा असं आहे की मुलांनी याच्या पहिले फक्त एकदा एक्झामवर स्टे आली होती 1 डिसेंबरच्या, तेव्हा मुलांची मुख्य मागणी त्या आवेदनात बघितलं तर हीच होती की आमची परीक्षा TCS ion सेंटरला घ्या, साधी मागणी होती. ते सोडून त्यांनी बाकी सगळं केलं. बरं, त्यांनी मुलांना सांगितलं होतं चिटिंग सेंटर आम्हाला द्या, म्हणजे आम्ही ते बघू की बाबा ते सेंटर ठेवायचे ते न ठेवायचे, आणि ते सेंटर रिपीट झालेले आहेत.
आता तुमची पुढची दिशा काय असेल?
पुढची दिशा आम्ही शेवटपर्यंत इथं बसू, आम्हाला येत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही,
जोपर्यंत निर्णय येत नाही तोपर्यंत इथला कुठलाही विद्यार्थी उठणार नाही.
पण 2 दिवसानंतर तर एक्झाम आहे, कसं करणार?
उठणार नाही. नाही, मग एक्झामला जाणं अर्थच काय आहे? तर ते एक्झाम सेंटर पहिलेच सगळे असे असणार असते. ते बघा PMC exam त्याच्या सेंटरवर झालीच पाहिजे, म्हणजे त्याच एक्झाम दुसरं कुठे ते एक्झामचं पहिलेच सगळे असे चिटिंग सेंटर असते, FIR झालेले सेंटर असले तर आम्ही कोणत्या विश्वासावर त्या सेंटरला जायचं, का पोरांनी कोणत्या विश्वासावर त्या सेंटरला जायचं, मुलींनी कोणत्या विश्वासावर त्या सेंटरला जायचं, का जायचं?
पत्रव्यवहार काय केलेले आता?
आवेदन दिलेले आहेत.
काय उत्तर वगैरे काय?
नाही, त्यांचे लिगली उत्तर नाही, पण ते नाही म्हणत नाहीयेत, म्हणतात करू बघू. पण आता कधी 2 दिवसावर परीक्षा आली ना, कधी 160 जागांसाठी
किती जागेसाठी ही भरती होती आणि किती हजार विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये फॉर्म भरलाय?
42,000 42,000 म्हणून
42,000 विद्यार्थी. पर हेड विद्यार्थी मागे त्याची फी किती आहे?
1000.
1,000 रुपये.
म्हणजे जवळजवळ 3.75 कोटी रुपये झाला हिशोब.
बरोबर.
हो, बरोबर.
तुम्हाला काय वाटतं सरकार तुम्हाला?
आणि विकलेल्या जागांचा वेगळा हिशोब असेल त्याच्यामध्ये. 42 लाख रुपये असा काहीतरी रेट असं अंधकधुंद कानावर आले आमच्या. 42 लाख रुपयाला एक जागा गेलेली आहे, अशा 90 जागांचा सौदा झाला असं कळलंय. हे खरं आहे का खोटं आहे माहित नाहीये, पण अशी विद्यार्थ्यांमध्ये चर्चा आहे दबक्या आवाजात.
तुम्ही आतापर्यंत कोणत्या सरकारी अधिकाऱ्यांना भेटला आणि त्यांच्यापाशी हा न्याय मागितला?
म्हणजे नाही, आयुक्त आणि उपायुक्तांना सर्रास भेटणं चालू आहे. माझं म्हणणं काय, जर मुलांना जर विश्वासार्हता नसेल तरी तुमचा हट्ट काय आहे तिथंच घ्यायची? तुम्ही म्हणा ना की बाबा ठीक आहे पोरांनो, आम्ही या TCS बरं TCS सेंटरवर 80,000 पोरांच्या 80-80 हजार पोरांच्या एक्झाम झालेल्या आहेत ना. तुम्ही म्हणा ना पोरांना की पोरांना आम्हाला मान्य आहे, तुमची एक्झाम TCS होईल आणि पारदर्शक होईल. तुम्ही ते सोडून तुम्ही दुसरंच करताय. या अर्थ पोलिसांना पाठवताय, आंदोलन उद्याचं बघताय, उठाच म्हणताय, उद्या सायकलची रेसच आहे म्हणे. अरे ती सायकलची रेस होईल, पण आम्ही आयुष्याच्या रेस मधून बाजूला जातोच ना, त्याचं काय?
मी कधीपासून थांबला इथं?
आम्ही काल सकाळपासून इथं आहोत, पण मुलं 17 तारखेपासून प्रयत्न करतायत विद्यार्थी.
काल सकाळपासून आता रात्रीचे किती विद्यार्थी टोटल?
टोटल 500 एक विद्यार्थी आहेत आमचे, जवळपास 1000-2000 विद्यार्थी येत आहेत, पण आजूबाजूला इकडे तिकडे स्प्लिट होतात. 500-700 विद्यार्थी कंटिन्यू इथंच आहेत कालपासून.
कुठल्या परिसरातून आला तुम्ही?
तर सगळ्या वेगवेगळ्या परिस्थितीतून आलेले आहेत इथं, सगळे वेगवेगळे दुरून दुरून आलेले आहेत सगळे.
सर्व जिल्ह्यातले विद्यार्थी.
जिल्ह्यातून वेगवेगळ्या ठिकाणाहून.
माझा इंडिया न्यूज, पुणे महानगरपालिका, पुणे.